ते सगळे पैसे देतो, पण मला तिकडं लय उद्योग येतं. मला आहे ना तिकडे ते पतसंस्थेत आणि ते गावात जायचं, ते सातबारा काढून ते हे भरायचे, विमा फिमा भरायचा जरा. काय नाही केलं, ते झालंच नाही काम. काल लय उद्योग होतं माया मागे. हा, इकडं रोप जळायचंय, ते लाईटीचं बघतो, डीपीचं करणे तेवढं. हा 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 हा, चालते. हा सुनी, चहा आण बरं पाटके, चल बरं.
हा, ते थोडं थांबा. ठेवते, ठेवलाय.
हा आण. ए आण अश्विन, चहा आण, चल पाटकेस.
हा, ते उकळतोय.
अरे बुकनी नाही नाही टाकली तरी जमन, पण आण पाटकेस, चल.
उकळू द्या.
हा, चल चल, जाऊन दे.
आणते, थांबा जरा, दम काढा.
आण.
धरा. आणि हे करा, बाय.
बस बस आणायची न्याला. हा.
आता नाही राहिले देणार, नाही आणली.
आणायची बरं जा. थांब थांब, बरं जाऊन दे, नको आणू.
का?
जाऊन तुझ्यासाठी एवढं पितो आता. मागल्या वेळेस पोळाले जे माहिती आहे ना.
मग काय होतं एखाद्या पोळाले नाही राहिलं ध्यानात मग?
पुढल्या वेळेस आणायची, पाहुणे रावळे आले बशी तर चहा न कपन बशी आणायची.
बरोबर, आता ध्यानात ठेवीन आता. बरं ऐका ना.
हा, बोला ना.
मुगा शेंगा थोड्याशा बाया सांगितलेल्या आहेत मी काल, जाऊन थोडं बघा.
कुणाला सांगितलं, कुणाला?
आपल्या वाडीवर सांगितलं पाच सहा बाया.
वाडीवरच्या का?
हा हा, जातात काय मग बघायला?
जातो ना.
हा, नाही
चहा चहा तर पिऊन दे, नरड्याच्या खाली जाऊन दे.
जाईल तुमचं जायचं का नरड्याच्या?
एक तर गरम आहे ते चहा. मारणाचा. हा, थांब थांब.
पोरगं मला रडत आहे त्याचा.
हा, थांब जरा.
थोड्या त्या बाया संग.
सांडलाय, थांब जरा एक मिनिट.
काय नाही होत, थोडंफार सांडलं काय होतंय. ते बाया जा बघून या, त्या काय म्हणतात बघा, नाही तर तिकडं सगळ्यांची मुग तोडायला आले.
जातो जातो. पोटात गरम चहा झालाय, शांत आहे जरा.
दुसरी जाते आणि मग बसा लागल इथं मला एकटीलाच, नाही तर ते मग तसंच जाईल पावसाने घेऊन. मग बसा तसे, मला मला पण काय घेणं.
हा, जातो जातो.
पोरग रडत आहे, त्याला बघायचं का ते मूग तोडायचं काय करायचं?
बरं, जातो, थांब.
आणि लवकर या.
हा हा.
तुम्ही जा आणि तिकडेच बसा, येऊ नका माग.
नाही नाही, आलो आलो.
लवकर या.
हा.
त्याला खायला घालते मी, पटकन या मग त्याला
बरं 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 बरं, चालतंय चालतंय.
हा, पटकन या माग.
हा.
लवकर या बरं का?
हा.
नाही तर बसा तिकडे, आम्ही घरला लवकर या.
नाही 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 नाही. चालतंय चालतंय. ते ना का प्यायचं नाही तुला? नको पिऊ, जा.
अश्विनी.
काय हो?
किती बाय सांगितलं तू?
चार पाच सांगितल्या होत्या.
त्यातल्या दोनच येणार आहेत आता.
का?
काय माहिती, त्यांच्या माग अडचणी असत्या ना कुठं काय.
काय बाय बाय, तर काल म्हणलं तर येते ना, आज कुशाल म्हणतात नाही येणार. काय करायचं आता?
आता काय करायचं तेव्हा?
मग?
त्या दोनच्या मागे जातील का, जाशील का मग तू?
नाही बाय, मला नाही जमणार, मी नाही जाणार.
मग काय करणार आहे?
पोरगं कोण सांभाळेल?
मग काय, मी जाऊ का?
मग काय झालं जायला तुम्हाला?
मग आता तू माया भरोशा ठेवता काय ते मग?
मग कोणाच्या भरोशा आता?
मला लय उद्योग आहेत तिकडे, डीपीन तीन पतसंस्थेत जायचं आणि तीन लय उद्योग आहेत माया माग.
मग एक दिवस
मग तुला म्हणलं होतं ना मी.
काय म्हणले?
तुला म्हणलं होतं ते मुग नको करायला म्हणून.
का?
इकडे तूर बघितली सारी पाताळ, तिकडे ते भुईमुग पाताळ, तिकडे ते रोप पाताळ झाले.
मग काय? मग असं ठेवायचं, काहीच करायचं नाही का काम?
मग काय आलं, ही शेती ना, शेती नकोच म्हणत होतं का, तिकडे गॅरेजवर होतं बा, तिकडे चांगलं बरं चाललं होतं, तर नकोच भाऊ, ही शेती नकोच मला.
जा ना गॅरेजवर.
लय उद्योग झाले.
मुगाच्या शेंगा तोडायचं बघा ना.
नाही नाही, तूच घे, तोड येऊ नाही तर तिकडं काही करून टाक. त्या दत्ताचं आणि त्या पाकाचं त्यांचं काय झालंय माहितीये का?
काय झाले?
तिथं झाला एक ते 2 एकर मुग आणि एक पोतं झालंय त्यांना.
मग काय झालं?
आणि ते 5, 5.5, 6 हजार बाजार होता, तर मग 3च हजार रुपयाने घेतलाय.
मग आता काय करायचं?
मग आपली काय बोंब होणार आहे?
काय होईल?
अर्ध पोतं तरी होईल का आपलं?
मग होईल तर मग का सोडून द्यायचं कधी?
तसंच सोडून दे, नाही तर मरून दे तिकडे. काय करायचं दोन बायाचं आता?
काय नाही, सांगा त्यांना येऊन द्या आणि जा तुम्ही त्यांच्या संग.
मला तेवढाच उद्योग आहे का?
का?
मला ते डीपीचं आणि तीन लय उद्योग आहेत माया माग.
जा ना आजच्या दिवस.
नाही नाही, मी नाही, तू जा.
मी जाते, मी मस्त खंबीर आहे, तुम्ही पोरग सांभाळा. सांभाळा.
मला ते मला तेवढेच उद्योग आहे का?
पोरगं, त्याला खायला घाला, सगळं बघा. मला काय सांग, मग मी जाते ना.
हा?
मी जाते शेंगा तोडायला त्यांच्या संग.
मला तेवढाच उद्योग आहे, पोरग सांभाळून हे कर आणि ती कर.
अहो, मग मी जाते त्यांच्या संग, तुम्ही सांभाळा पोरग. तुम्हाला शेंगा तोडायचं, पोरग सांभाळायचं नाही, काहीच करायचं मग काय करायचं?
बर बर बरं जाऊन दे. बरं जाऊन दे, असं करू, त्या दोन बायांना कॅन्सल करू आणि आपण दोघं जाऊ आणि आजूला घेऊन जाऊ.
हा. आणि त्याला न्यायचं आणि ते असं रडत आहे, मागं पळत आहे, काय करायचं? त्याला आलं दुखणं, मग काय करायचं?
मग त्याला काय करायचं आता नेमकं?
काय करायचं म्हणजे?
हा, सारं चल ना, त्याला बी घेऊन ते सावली ठेवू आंब्याच्या खाली.
त्याला दुखणं आलं, तुम्ही जबाबदार, आपण नाही.
हा, मी जबाबदार आहे, जाऊन दे मग.
हा, तुम्ही दुखणं आले आणि तुम्ही त्याला दवाखान्यात न्यायचं, मी काय म्हणणार नाही.
हा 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 चालते चालते, उरका.
हा. तुम्ही जायचं दवाखान्यात.
चला. चला, उरका, जाऊन दे.
हा.
ते दोन बाया कॅन्सल.
पण पोराला दुखणं आलं आणि तुम्ही बघायचं, मला काय सांगू नका परत.
हा, हा, जाऊ.
म्हणू नका.
जाऊ आपण दोघं बी. हा.
तुझ्यामुळे झालं ना, अमकच झालं, काही नाही. एवढं एवढं शेंगा नाही पण नुसती खटखट ह्या माणसाची माया माग.
चालतंय चालतंय.
हा, काय चालतंय आणि काय नाही, जा घेऊन. चला चला, शेंगा तोडायला जायचंय आपल्या. तू येत ना शेंगा तोडायला?
नाही.
कोण नाही येत? काय झालं?
माझ्या बायला काय झालं सोनीला? काय झालं का माझ्या दीदूला? हा?
चला चला चला, आवरा पाटक्यास.
अयो, आपल्या शेंगा तोडायला. तुला यायची शेंगा तोडायला?
चला.
तुला मुगा शेंग खायची का?
जाऊन दे, चला.
हा? हा? मुगा शेंगा नाही खायची? तो म्हणून हा? मग काय करायचं माझ्या बाळाला?
चला, वर का पाटक्यास.
आता ही रडतोय ना, याला खायला बियला काही खायचं नाही.
त्यांना जाऊन सांगतो आधी त्या बायांना.
काय सांगता?
त्यांना नको म्हणून सांगतो ना आधी.
सांगा मग जा.
हा.
जे सांगून मला तरी काय करायचं एवढं, आपलं चाललंय रोजच.
चला येऊ, एक दोन पोते झाले पाहिजे शेंगा तोडाय, चला.
अहो, ती पोत बित घ्या, घमेला घ्या, नाही तर पोरग घ्या, पोरग.
ती पोरग माझ्याकडे काय राहत नाही.
काय काय झालं राहायला?
मोगाचे ना लय झंझट मारी आहे भाऊ.
काय झंझट मारी?
हार्वेस्टर बोलेला तर तो काय येत नाही, अर्ध्या एकराला आणि याला आणि त्याला अर्ध्या पोत्याला पैसे लय मागतोय.
काय नाही काय, तुम्हाला एकच काम करायचं म्हणलं.
हा, चला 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 तिथे चला बाटक्यास.
नुसतं काम करायचं.
हे त्याला बाटक्या, चल.
हा, आणि तुम्ही
तेवढेच उद्योग आहेत.
ठीक आहे.
लय लय शिन आलाय भाऊ.
हा, येईन तुम्हाला शिन.
लयच उद्योग झाली.
शिन आहे. याचा सीन त्याचा सीन काही नको करायला.
चला.
मग पाहता जाईल नाही का जरा?
मका मग दाटे, मकात काय घेऊन दे नाही, गोरांना खायला लागते. चला.
चले बाबा.
ही वायर वर करा.
काय शेंगा कसल्या?
हा, चला चला.
किती रोग पडलाय शेंगावर.
काय हे मुगन, काय ते तरान, काय बाबा, लय अवघड आहे रे.
आता काय काय कसं असं ते तोडावंच लागेल ना.
ओके, रोप बघितलं कसं झालंय?
त्याला उन्हाने खाल्लंय वाटतं, रोग पडलाय त्याच्यावर.
पाताळ झाला रोप आणि ते तरान, काय बाबा अवघड आहे रे.
फवारा हाना उद्या. फवारा हाना त्याच्यावर.
आणि ओके, रोप बघितलं कसं झाले? ओके.
त्याला उन्हाने खाल्ले वाटतं.
सारा पाताळ झालं, रोप झाले.
नाही नाही, उन्हाने खाल्लंय त्याला.
ओके, मुग बघितलं कशी पिवळी झाली, बघितलं की?
मग आता काय करायचं, कसं असं ते तोडावं तर लागेलच ना.
मला तर वाटतं डायरेक्ट ट्रॅक्टरच घालावं याच्यात.
नाही नाही, तोडून घ्यायचं.
नाही तर रोटा टाकू डायरेक्ट, नाही तर मरून तिकडे. हा?
काय होईल ते होईल, नाही तोडून घ्यायचा. दोन बाया येत होत्या, नाही येऊन दिल्या, आता झालं बसा.
नाही, नाही, नको, नको. आता झालं का? आता दोन बाया आता मी बंद केल्या का तू केल्या? ओके, याचे चिमोट झाले.
अहो, मला काय माहिती आता हे असं होईल म्हणून.
हा?
जाऊ दे मरू दे, काय असं.
जाऊन दे मरू दे काय, तुझ्यामुळे झालं हे सगळं मोगाचं आणि तीन.
माया मग काय करायचं?
नको करू म्हणलं जाळ तर पण केलाच भाऊ त्यांनी त्या मुगाचा सगळा.
घ्या तोडून. घ्या तोडून, काय असं होईल.
तोड आता, कर चालू.
आणि तुम्ही काय गमत करता काय माझी?
ए इकडे पोरा, चल. चल. तोड तू एक एक शेंग.
तोडून घ्या.
तोड.
चला, तोडून घ्यायचा.
काय मावा झालाय आणि काय तारा झाली हे असला सोय कुठं.
उन्हाने मानाच्या शेंगा उलट पडले.
हा. आता तुला ती बांधायला आणि त्याला 4 तास लागत आणि तवर मुग होईन अख्खा.
मग काय तसंच उन्हात.
मग उन्हात काय तू काय ऐश्वर्या राय काय?
नाही नाही.
हा, तेवढेच उद्योग करायचे आता.
मग काय तसं
मी तर तोडणारच नाही, मरून तिकडे.
नका तोडू, तुम्हाला तेवढंच आहे.
आले इकडे इकडे चल.
शेंगा तोडून घ्या, नका नाटकं करू आधीन बी. काम म्हणलं का मग पोरग तुम्हाला सुचत.
हा, तेवढेच उद्योग आहेत आम्हाला.
हा, काम म्हणलं का पोरग.
आईला कोणाचा फोन आला काय ना भाऊ.
आला फोन, फोन येतात तुम्हाला, फोन एकदम नाही कोणाला काम
हॅलो, ठेवतो फोन आता, नको डोकं खाऊ. इकडे बायकून खाल्लं, आता तू खायला लागला का? हा.
काय का डोकं खाल्लं का बाई?
तिकडे ते डीपीचा जाळ करून टाका आता तिकडे डायरेक्ट राखेल ओतून दे त्याच्यावर. हा, परत फोन करू नको आणि काय नको, मला इथं लय उद्योग आहेत माया माग.
मी शेंगा तोडून.
हा, ठेव आता.
काय करायचं?
चल इकडे, इथं चल, शेंगा तोड एक एक.
नका त्याला सांगू, घ्या शेंगा तोडून. नका तिथं टाइमपास करू मोकार.
एक एक शेंग तोड. उद्योग नाही तर उद्योग. ओ का अशी तोडायची, अशी इकडे इकडे इकडे. ओ ओ.
त्याला नका शिकू, तुम्ही घ्या तोडून.
हा हा चल. अंगा अशी तोडायची, चला.
तो पडला तुमच्या पडणार एवढा.
व्यवस्थित तोडा, काळ्या तोडा जरा, नका हाय ती बी वायाला घालू.
आता एखाद्या अर्धी येते, त्याला काय होतंय?
हिरव्या तोडून. हा. अरे
खाली बसून तोडा, उभे नाही एक झाड तिथं कुठे गेले.
उभ्याने मला जमतच नाही, मा कांबार दुखत आहे.
नाही तर मग कसं कसं मला काय सांगू नका इथं, मला शेंगा तोडू लागत.
हा. हे उद्योगच केले भाऊ. आता परत आला भाऊ फोन कोणाचा.
उचला कोणाचा आहे?
हा हा हा, तीच आता उद्योग करतो, फॉर्म भरतो आणि इथं देतो वाऱ्यावर सोडून सगळं. हा, इथं बायकोनी मला ताप दिलाय मरणाचा, मुख तोडून आमक तोडून फालानं करण बिस्तानं करण.
कोणाचा फोन आहे? हा, दिला त्या बायकोनी.
हा. हा मग, हा मग आता माझ्या नाही यायचं, मग आता कोण करीन? येते का गावातले जण? येतो का तू मुख तोडायला?
लोकांना का सांगत बसू आपली गोष्ट.
अरे त्या बाया दोन भेटल्या होत्या, ते सुद्धा नका येऊ म्हणले, तिकडे लावल्या बाया बी मागन, काय उपयोग आहे? बायकून लावल्या, कोण लावल्या काय, मी लावल्या काय? हा.
हा, आणि हे काय करत होते काय?
तोडायला मग आता तोडायला आणलंय ना खाली, आणि मला म्हणते तू मी तोडा.
नाही नाही, मग तुमच्या पाया पडते आणि बस ते घरी.
आता काय नको बोलू, तू फोन ठेवून दे आता, नाही तर मुख तोडाली.
काय होते ते होते, काय होते ते होते, काय मग करायचं आता?
हा.
याच झालं आणि त्याच झालं.
ठेव आता. हा, हिला नको ते उद्योग भाऊ.
बंद करून ठेवा मोबाईल, मोबाईल बंद करून ठेवा आणि शेंगा तोडा तोडा.
50 जणांचे बंद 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 करून तीच उद्योग करतो आता. देतो सगळं सोडून, नंतर इथं मुख तोडीतच बसतो तुझ्या मागे हिंडत.
आणि चार शेंगा नाही तोडा.
हा, चार शेंगा. आणि फोन बंद करण, आमक करण फाला.
फोन घ्या तू.
ए यार, तू खात नको न बसून नुसतं तिथं गोळा कर ना, गोळा केलेले बी तिकडे टाकिले का?
त्याला नका सांगू, तुम्ही करा, त्याला नका सांगू, तुम्ही शेंगा तोडा.
हा. उद्योग नाही तर उद्योग भाऊ. ह्या आईला वाला नको नको झालंय रे या मोगानी. आणू का ट्रॅक्टर? बोलायचं का ट्रॅक्टर? नाही तर ट्रॅक्टर बोलून डायरेक्ट सपाटा करून टाकू.
काय नाही, काय नाही, शेंगा तोडून घ्या. काय काय सापट तोडून घ्या, नका नाटक करू गाडी तुम्ही.
हा, एवढेच उद्योग आहेत. याला याला सुद्धा उन्नी लागली. ओके, मुग येतो होय. आई आईला.
मग होतच असते एखाद्या अर्ध, काय होतं त्याला?
बस. ही शेती ना, शेतीत काय करावं काय कळानाच मला आता हे.
शेती नाही करायची मग काय करायचं काय ना तुम्हाला?
शेती नाही करायचं आता, मग आता एक साधा उपाय आहे.
काय
हाय.
सांगा ना मग.
दाढी धंदा दाखवतो, दाढी कटिंगचा.
हा, तीच करायची, करा करा करा, चांगलं आहे, काय नाही अडचण.
हा, तेवढेच उद्योग आहेत आता. हा, ते सोपा उपाय आहे, चांगले धंदा आहे ते.
हा, मग करा ना, करा करा करा.
हा.
मी बरं शेती हँडल करू सगळी, करा.
हा, मग जमन.
पण करायचा बोलायचं नाही का टामा.
हा, उद्या. हा, उद्यापासून करतो उद्योग आता ते.
हा, करा करा, जा करा, तेवढंच राहिलेलं हे करा.
हा.
खुशाल करा, माझं काहीच म्हणणं नाही.
आदू चल इथं पुढं, खाऊ नको नुसतं सांगा.
खाऊन दे त्याला, काय एवढं नाही खात त्यो.
नाही तर पोटात दुखन तुझ्या.
नाही दुखत, खाऊन दे.
नाही तर रातभर बसशील हागत.
हा,
चल.
काय दोन चार शेंगा काय होणार त्याला, खाऊन दे, त्याला आवडत शेंगा.
हा.
खाऊन द्या, त्याला आवडत्यात शेंगा.
काय आवडत यान? नको ते उद्योग गेलेत भाऊ यांनी.
अहो या असं काय
या आवरानं बी आवरानात शेंगा या.
इथं चार शेंगा तिथं चार शेंगा, असं काय तोडीतात?
नको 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 ते नको, आता उद्योगच नको ते.
अरे काय करताय तुम्ही?
काय करतो आता हे आमचे कामाचे धंदे बघितले की मुगतोड आमक कर फालानं कर बिस्तान कर.
हा, आणि तू डीपीकडे चाललं म्हणलं, तू मग इकडे काय करतोय?
आणि तू काय करतोय? हा तुला सांगितलं ना त्या डीपी जो राखेल वतन जाळ कर म्हणून. हा तू आला की इथं ती पोरग खाली सोड आणि शेंगा काढू लाग, नको पंचायती करू.
अहो भाऊजी यांना काहीतरी समजून सांगा, हे नुसती वटवट करते, कायच काम नाही करीत बरं का, नुसती डोक्याला शिन करत माझ्या.
हा
एवढी मशीन गरम आली काय?
एक तर उद्योग झालाय ना, नको नको केलं या बायकोनी.
तुम्ही समजून सांगा त्यांना काहीतरी.
मूग नको करू म्हणलं पण करून ठेवलं आणि आता सगळ्या पंचायती सांगत सुटली.
अहो, आता आपलंच झाले का? सगळ्या लोकांचं झालंय ना नुकसान, काय आपलंच झालंय का?
हा सगळ्या लोकांचं झालंय,
आता बाकीच्याला पान नाही लागत, डीपी काय करायचं?
बाकीचं नाही, बाकीचा उद्योग राहून दे. ते डीपी मला नीटच करायला नको लावू आणि ती इथं तोडायला लाग.
लावून नाव चलू दे तिकडे, मग मला काय करायचं?
नाही नाही येण नाव नाही, ते तिकडे इथं जाळून टाकायचं सगळं, पाणी द्यायचं नाही काय नाही, मरून तिकडे.
एवढा चांगला राव मुक्त दिसतोय, काय झालं याला?
जाळ झालाय त्याचा. ओके इथं किडे किडे बघितले का?
अहो त्याला रोग पडलाय,
किडके मुगन ते तारान काय राव हे असं असतं होय.
पण आता होईन तेव्हा होईन, काय करतं मग? आपल्या चार चार शेंगा तोडायच्या, होईन तसं होईन.
मेचो झाले का? बाया लावल्या आणि मग हे लावलं आणि दोन्ही फवारणी केलं.
हा मायावर आलं, मीच सगळं करायचं इथं. ही लय अवघड आहे बाबा, काय सांगावं आता.
मग कोणी करायचं? संसार कोणाचा आहे?
अरे त्याला बोलायला तू इथं बसलाय निघोस तरच काय करा?
या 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 आता तुम्ही आले का? या जवळ या इकडून.
तिथे डीपी जाऊन उभा राहिलाय. आम्हाला काय कळलं असतं तर आम्ही तुला बोललेलं असतं का?
या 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 पाच दारा, पाच दारा चांगली अशी या.
तुम्ही असं करा, टिपे राहता सगळं इथं शेंगा सोडला का
हा हे पाच दारा तुम्ही आता आता ही काम करायला आले का?
ते आले करू ना,
तेवढी होईन अर्धी पात.
अहो नाही, मी नाही जमायचं इथं, बायको बोंबलं ती. तुम्हाला करायचं असले करा, किती पैसे खर्च आलाय ते सगळं करा तुम्ही.
पैशात सांगतो काय मला बघा, पैशाचा तोरा
हा हा
हा बघा तुम्हीच बघा, मला तुम्हीच बघा,
असलाच आहे.
पैसा तोरा मग आता मी काय करू, तिथं जाऊन तोडू का?
बघा.
हा त्या डीपी जाऊन तोडू का मी आता? अरे काय नको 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 मला नको, जाऊन दे
चढायला तू एवढा हे.
अहो लागा की थोडं शेंगा तोड गरीब जरा किंमत
तुम्ही जा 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 जा. एवढी पात घ्या ना, एवढी पात तर घ्या.
एखादा एखादा शेंगा हे खायला
हा होय एवढी इथं आता खाऊ नका, इथं एक तर मुग अर्धा पोता होणार आहे आणि त्याच्यातून खाल्ल्या तर पावशेर पावशेर सुद्धा व्हायचा नाही.
खायला आम्हीच खातोय.
बघा बघा म्हटलं
एका एका शेंगीचं गणित आहे हो.
अरे इथं पावशेर सुद्धा व्हायचा नाही. बी बी जी हा
नको खाऊ नको, ते एखादा काढायचा परत
खा त्यांचं काय ऐका खा,
जी जी बी पेरलंय तेवढं जी
चला आपलं इथं माग
त्यांच्या जर नादी लागले ना काय नाही होत.
बी जा जा
खा
येतोय तो सांग
जा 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 जाऊन दे आम्हाला एवढे काम तरी करून नको.
अहो खा की, अहो खा
चलू द्या
हा जा जा जा
ना.
म्हणायचं आले आणि घेऊन गेले.
नको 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 नको
पुन्हा बी बोललंय ठेव म्हणे नाही हे असं झालं ते म्हणाय
तुम्ही जा, तुम्ही जा जा जा. इथं आमचे मुग तोडून द्या, बघा तुमचे उद्योग काय आला आम्हाला इथं हे करतात, इथं लय अवघड झाले.
राहून दे, आम्हाला आम्हाला लागतंय ना अजिबात ते डीपी कडे यायचं
जा जा मी येतो गडी भाषण, जा तोवर यांना नाद लावून जा जा.
परत आले हो ना
तुम्हाला हिरव्या हिरव्या शेंगा द्या खायला तुम्हाला.
हा जा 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 आलोच एक 10-15 मिनिटात आलो, जा जा तोवर येतो मी.
अहो तुम्हाला हिरव्या शेंगा या ना खायला.
नको नको त्यांना हिरव्या बिरव्या काय त्यांना नाही तर काय.
तर काय असं अर्ध पोत झालेलं सुद्धा परत व्हायचं नाही का?
जा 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 जा.
त्यांना काय कसं बोलायचं
मग आता ते इथं येऊन बसले मग पंचायती घरी, डीपी चलन तिकडं चलन गावात चलन.
मग समजून सांगायचं मला जमणार नाही, मी शेंगा तोडीतोय का असं तुमचं बघा.
हा ते नाही आता इथं डोकं तू डोकं डोकं खाल्लं ना माझं, समजून सांगायला.
हा मी काय डोकं खाल्लं तुमचं? समजून सांगायचं मग असं
नको नको नाही नाही
काय नाही नाही
हे ते दोघ जण आले, ते मला जावंच लागेल त्या डीपीकडे. ते होणार नाही, तो तोडा नाही तर तोडू नको, जाऊन दे मरू दे.
चल, ते काय नाही अडचण, मी पण नाही तोडणार, मी पण येते तुमच्या मागे.
हा चल चल, ये ये, जाऊन दे मरू दे, जाऊन दे मरू दे, नको तोडू.
चल आधी चल, आपण तरी काय तोडायचं? चल उठ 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 उठ. चल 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 घरी चल. तो हिरव्या शेंग घेऊ आपण तुला खायला. चल घरी चल. आपण तरी काय उगता घेतलं काय? चल यायचे निघून दररोज तसंच करते. चला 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 चला. चप्पल कुठे आहे? चप्पल घे, चप्पल चल. काय चप्पल, चल बस की नाही. चल चल चल, पप्पाला लय त्रास होतो. चला ते नाही घ्यायची. चल गाड्या तू घरी चल.
हम्म. चल.
चप्पल नाही पायात काय नाही, निघला तसाच बोंबलं.